झालेलं दिसून येत आहे.
हॅलो
सुनील जे बेलदार आपल्यासोबत जो, जो जोडले गेलेले आहेत. सुनील, काय अपडेट सांगशील?
तर आताच चांदवड देवळा मतदारसंघाची सातवी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यामध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना सात हजार आठशे वीस मते मिळालेली आहेत, तर केदा तानाजी आहेर यांना दोन हजार पाचशे पंच्याण्णव मते मिळाली आहेत. श्रीजी कोतवाल यांना एकशे त्र्याऐंशी मते मिळालेली आहेत, तर गणेशजी निंबाळकर यांना पाचशे नऊ मते मिळाली आहेत. जर सातव्या फेरी अखेरीस एकंदरीत या गणित बघितलं गेलं तर गणित बघितलं गेलं तर एकंदरीत डॉक्टर राहुल आहेर यांना आतापर्यंत अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद मते मिळाली आहेत, तर केदा तानाजी आहेर यांना तेवीस हजार एकशे एक्क्याण्णव मते मिळाली आहेत. याच पद्धतीने सांगायचं म्हटलं तर डॉक्टर राहुल आहेर हे केदा तानाजी आहेर यांच्यापेक्षा पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतांनी पुढे चालत आहेत. विशाल सर.
नक्कीच सर, साधारणतः हे संपूर्ण मतमोजणी चालू होती, हे संपूर्ण ई व्ही एम म्हणजे आतापर्यंत सातवी फेरी झालेली आहे, तर ह्या कुठल्या तालुक्यातील मतमोजणी झालेली आहे?
तर एकंदरीत देवळा तालुक्याच्या या सहा फेरी या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत आणि चांदवड तालुक्याची आता पहिलीच पहिला जो गण असतो त्या गणाची पहिल्याच पेट्या या उघडल्या गेल्या उघडल्या गेल्या, ज्यामध्ये आता देखील राहुल आहेर हे आघाडीवर दिसत आहेत.
सातवी फेरी.
राहुल आहेर हे केदा आहेर यांच्यापेक्षा पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतांनी आघाडीवरती आहेत, तर केदा तानाजी आहेर यांचं एकंदरीत आतापर्यंतचं गणित बघितलं गेलं तर तेवीस हजार एकशे एक्क्याण्णव मते आतापर्यंत केदा तानाजी आहेर यांना मिळाले. विशाल सर.
नक्कीच, धन्यवाद सर. पुन्हा त्या ठिकाणी तुम्हाला मागेही विनंती केली होती की जो कार्यकर्त्यांचा मा मतदान केंद्र मतदान मतदान मोजणी केंद्राबाहेर जो जल्लोष असेल किंवा जी परिस्थिती असेल ती नक्कीच व्हिडिओ स्वरूपात या ठिकाणी दाखवावी, ही विनंती पुन्हा एकदा मी आपणास करतो.
नक्कीच
धन्यवाद सर.
नक्कीच सर.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतात की सातवी फेरी पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी राहुल आहेर यांना सात हजार आठशे वीस मतं या सातवी फेरीमध्ये पडलेले होते. कोतवाल एकशे त्र्याऐंशी, निंबाळकर पाचशे नऊ आणि केदा आहेर यांना पंचवीसशे पंच्याण्णव मतं, म्हणजे पुन्हा एकदा राहुल आहेर हेच या ठिकाणी आघाडी घेताना आपल्याला दिसत आहेत. नांदगाव मतदारसंघाचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला नांदगाव मतदार